नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावर पंधरा सप्टेंबरपासून lapandav ही नवी कोरी मालिका दाखल झाली आहे. या मालिकेत चेतन वडनेरे, कृतिका देव आणि रुपाली भोसले अशा कलाकारांनी प्रमुख भूमिका साकारल्या आहेत. तर याच lapandav मालिकेतील प्रमुख अभिनेत्री ही स्टार प्रवाहाच्या एका लोकप्रिय अभिनेत्याची पत्नी आहे. बायकोच्या पहिल्या मालिकेसाठी या अभिनेत्या पतीने तिच्यासाठी खास पोस्ट शेअर केली आहे. ती अभिनेत्री आहे कृतिका देव. कृतिकाचा नवरा हा अभिनेता अभिषेक देशमुख आहे. त्याने आई कुठे काय करते या मालिकेत यश हे प्रमुख पात्र साकारलं होतं. यशने आपल्या बायकोसाठी एक खास पोस्ट लिहिली आहे. काल पंधरा सप्टेंबरपासून lapandav ही नवी कोरी मालिका दाखल झाली आहे. या मालिकेतून कृतिका पहिल्यांदाच मुख्य भूमिकेत झळकणार आहे. अभिषेकने कृतिकाच्या या नव्या मालिकेसाठी पोस्टर शेअर करत म्हटलंय, नवीन मालिकेसाठी खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा. आजपासून नवीन सुरुवात होते आणि ती चांगलीच होणार. अगदी लहानपणापासून तू नृत्य शिकलीस, अभिनय केलास, तुझं कलेवरचं प्रेम, श्रद्धा, आत्मीयता सिद्ध केलीस, पुढे करशील. आयुष्यातल्या कटू आव्हानांना जिद्दीनं तोंड देत एकटीच्या बळावर तू वेगवेगळ्या माध्यमातून काम केलंस, अनेक संधी मिळवल्यास, काही हुकल्या. हा संधी आणि संघर्षाचा lapandav या क्षेत्रात कोणाला चुकलाय. आता टेलिव्हिजन या माध्यमातून सुरुवात होत आहे. हा मालिकेचा प्रवास किती असतो हे कुणालाच ठाऊक नसतं आणि हीच त्याची गंमत असते. हेही सोपं नसतं, पण एन्जॉय करायचं, पण या प्रवासाचा आनंद घ्यायचा. कधी नसेल मिळत तर ते शोधायचं दररोज. आतापर्यंत तू फक्त स्वतःशी स्पर्धा केलीस आणि पुढे आलीस. आताही तेच करशील याची खात्री आहे. Proud of you. खूप खूप आदर आणि भरभरून प्रेम. असं अभिषेकने कृतिका म्हणजे त्याच्या पत्नीच्या पहिल्या मालिकेसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. तर lapandav ही मालिका काल पंधरा सप्टेंबरपासून दाखल झाली. या मालिकेचा पहिला भाग प्रदर्शित झाल्यानंतर प्रेक्षकांच्या सकारात्मक प्रतिक्रिया पाहायला मिळत आहेत. दरम्यान अभिषेकच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर आई कुठे काय करते ही मालिका बंद झाल्यानंतर तो ज्येष्ठ अभिनेत्री अलका कुबल यांच्यासोबत वजनदार या नाटकात प्रमुख भूमिका साकारताना दिसतोय. तर lapandav या मालिकेचा पहिला भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा.